हाय फ्रेंड्स, Snehalcreations या यूट्यूब चॅनलवर मी स्नेहल तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही रांगोळी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ म्हणजेच हे षटकोन कसे बनवायचे हे सांगणार आहे आणि ही रांगोळी तुम्ही कुठल्या प्रकारे कशी मांडू शकता ह्याचाही एक फोटो आपल्या व्हिडिओच्या लास्टला ॲड करणार आहे. तर ही रांगोळी बनवायची कशी तेही तुम्ही बघा आणि मांडायची कशी तेही आपल्या या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण ही रांगोळी कशी बनवायची हे बघूयात. आपल्याला रांगोळी बनवण्यासाठी असे षटकोन बनवून घ्यायचे आहेत. तर हे षटकोन बनवण्यासाठी मी इथे 4 नंबरचे व्हाईट कलरचे मोती, 4 नंबरचे पिंक कलरचे मोती, 30 नंबरचा तंगूस धागा, कात्री आणि सुई घेतलेली आहे. जर तुम्हाला रांगोळी मोठी हवी असेल तर तुम्ही 4 नंबरऐवजी 5 किंवा 6 नंबरचे मोती इथे वापरू शकता. षटकोन बनवण्यासाठी मी इथे सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी अशी गाठ मारून घेतलेली आहे. गाठ बांधताना 2 ते 3 गाठी बांधा, म्हणजे आपला मोती या गाठींमधून बाहेर येणार नाही. सुरुवातीला आपल्याला पिंक कलरचे 6 मोती ओवून घ्यायचे आहेत. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. 6 मोती ओवून घेतल्यानंतर हे मोती शेवटपर्यंत नेऊन हे सगळे मोती सोडून हा पहिला घातलेला एक मोती त्यातून आपल्याला विरुद्ध साईडनं सुई काढून घ्यायची आहे. असा गोल करून घ्यायचा आहे. आता सगळ्या मण्यांमधून एकदा धागा फिरवून घ्यायचा, म्हणजे आपली ही विण घट्ट बसून जाते. तर इथे आपला एक एक मण्यातून धागा फिरवून झालेला आहे. आता ह्या एका मण्यातून सुई बाहेर निघालेली आहे. तर त्या मण्यात आपल्याला व्हाईट कलरचे 5 मणी घालून घ्यायचे आहेत. 4 आणि हे 5, हे 5 मणी आपण घालून घेतल्यानंतर ज्या मण्यातून धागा बाहेर आलेला आहे त्याच मण्यातून विरुद्ध साईडनं सुई काढून घ्यायची आहे. पुढच्या बाजूने सुई काढून घ्यायची. त्यानंतर त्याच्यात पुढच्या एका गुलाबी मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. धागा व्यवस्थित घट्ट ओढायचा, म्हणजे आपला षटकोन व्यवस्थित घट्ट तयार होतो. आता त्यानंतर धाग्यामध्ये 4 मणी घालून घ्यायचे आहेत. 1, 2, 3 आणि 4. आपण इथे ह्या राऊंडला 6-6चे राऊंड बनवणार आहोत. इथे पहिला आपला एक मोती होता म्हणून आपण 5 मोती घालून घेतले. आता आपल्याकडे 1 आणि 2 मोती आहेत म्हणून आपण इथे 4 मोती घालून घेतलेले आहेत. तर हा व्हाईट आणि हा पिंक ह्या 2 मोत्यातून सुई आपल्याला काढून घ्यायची आहे. आपला इथे 6 6चे 2 राऊंड तयार झाले. तसं सेम पुढच्या एका पिंक कलरच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे. परत धाग्यामध्ये 4 मोती ओवून घ्यायचे आहेत. 1, 2, 3 आणि हे 4. 1, 2 मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे आणि तसंच सेम पुढच्या एका मोत्यातून आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. परत 4 मोती ओवून घ्यायचे आहेत. 4 मोती ओवून झाल्या, हा पांढरा आणि हा पिंक कलरच्या मोत्यातून आपल्याला सुई समोर काढून घ्यायची आहे. परत 4 मणी ओवून घ्यायचे आहेत व्हाईट कलरचेच. परत 1, 2 मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे. इथे आपले 1, 2, 3, 4, 5 राऊंड तयार झाले. आपल्याला टोटल 6 राऊंड हवेत. तर आता सुई काढताना हा एक पिंक कलर आणि हा एक व्हाईट कलर या 2 मण्यातून आपल्याला सुई समोरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. 6चा राऊंड करण्यासाठी आपल्याकडे 1, 2 आणि 3 मणी ऑलरेडी आहेत. तर आता आपल्याला 3च मण्यांची गरज आहे. तर व्हाईट कलरचे इथे 3 मणी मी घालून घेत आहे. हे 3 मणी घातल्यानंतर ह्या राऊंडमधला हा पहिला मणी 1, पिंक कलरचा हा 2 आणि हा 3, ह्या तिन्ही मण्यातून सुई काढून घ्यायची आहे. तुम्हाला जर एकाच वेळी नसेल जमत तर तुम्ही एका एका मण्यातून काढली तरीही चालेल. आपला हा षटकोन इथे तयार झालेला आहे. आता दुसऱ्या राऊंडसाठी आता हा एक पांढरा मणी आणि ह्या कॉर्नरचा एक पांढरा मणी, म्हणजे हे जे षटकोनाचे 6 कोन आहेत तर त्यातला हा कॉर्नरचा मणी, तिथून आपल्याला सुई पुढे काढून घ्यायची आहे. आपला हा कॉर्नरच्या मण्यातून मी धागा काढून घेतलेला आहे. तर आता आपल्याला ह्या राऊंडला सुद्धा 6-6च मण्यांचे राऊंड करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याकडे हा एक मणी ऑलरेडी आहे. तर आता आपल्याला धाग्यामध्ये 5 व्हाईट कलरचेच मोती घालून घ्यायचे आहेत. 1, 2, 3, 4 आणि 5. 5 मणी घालून घेतल्यानंतर हा एक मणी ह्याच्याच ज्या मण्यातून धागा बाहेर निघाला त्याच्याच बॅक साईडनं आपल्याला सुई समोरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. तर आता ह्या एका मण्यातून सुई काढल्यानंतर आपला हा 6चा राऊंड तयार झालेला आहे. तर आता पुढचे हे 1 आणि 2 मणी आहेत त्यातून आपल्याला सुई एकाच वेळी बाहेर काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याकडे 1, 2 आणि 3 मणी आहेत. तर हे 3 मणी आहेत तर आपल्याला धाग्यामध्ये 3च मणी घालून घ्यायचे आहेत. 1, 2 आणि 3. 3 मणी घालून घेतल्यानंतर 1, 2 आणि 3 अशा तिन्ही मण्यातनं एकाच वेळी धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. आता पुढचा एकच कॉर्नरचा मणी आहे त्यातून आपल्याला धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. आता आपल्याकडे 1 आणि 2 मणी आहेत तर आपल्याला 4 मणी घालून घ्यायचे आहेत. 1, 2, 3 आणि 4. हे 4 मणी घालून घेतल्यानंतर 1 आणि 2 ह्या दोन्ही मण्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता सेम ह्या पुढच्या 2 मण्यातून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपण या पुढच्या 2 मण्यातून सुई बाहेर काढून घेतली तर यामध्ये आपल्याला 3 मणी आहेत, तर 1, 2 आणि 3च मणी ह्या घालून घ्यायचे आहेत, म्हणजे हा 6चा राऊंड पूर्ण होईल. परत पुढे एका मण्यातून काढून 4 मणी घालून हा राऊंड पूर्ण करायचा. म्हणजे जिथं आपण ही स्टेप वापरली सेम स्टेप ह्या सगळीकडे तुम्ही इथे वापरून घ्या. आणि शेवटी आल्यानंतर जसं आपण पहिल्या राऊंडला 3 मणी वापरले शेवटी, तसे इथे आपल्याला 2च मणी लागणार आहेत. हे सगळे वापरून तुम्ही हा राऊंड पूर्ण करून घ्या. पुढचा राऊंड कसा करायचा हे मी सांगते. आपला हा दुसरा राऊंड व्हाईट कलरच्या मोत्यांचा पूर्ण झालेला आहे. तर आता आपल्याला शेवटचा राऊंड तयार करून घ्यायचा आहे, तो पिंक कलरच्या मोत्यांनी करायचा आहे. तर हा दुसरा राऊंड पूर्ण झाल्यानंतर आपण हा कॉर्नरच्या मोत्यातनं सुई काढून घेतलेली आहे. आता आपल्याला 6-6 राऊंड मण्यांचा हाही राऊंड पूर्ण करायचा आहे. जसा हा केला हा केला तसाच हाही राऊंड आपल्याला सेम फक्त पिंक कलरच्या मोत्यांना करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याकडे हा एक मोती आहे. तर आपल्याला पिंक कलरचे 5 मणी घालून घ्यायचे आहेत. 1, 2, 3, 4 आणि हे 5 असे पिंक कलरचे 5 मणी आपण घालून घेतलेले आहेत आणि हा एक मणी, असे टोटल 6 मणी झाले. आता ह्या ज्या मण्यातून आपला धागा बाहेर आला आहे त्याच्यात विरुद्ध साईडनं आपल्याला सुई पुढे न्यायची आहे. आता 1 आणि 2 असे पुढचे 2 व्हाईट कलरच्या मण्यातनं आपल्याला सुई एकाच वेळी बाहेर काढून घ्यायची आहे. ह्या 2 मण्यातून सुई पुढे नेल्यानंतर आपल्याकडे 1, 2 आणि 3 मोती आहेत. तर आपल्याला ह्या राऊंडमध्ये 3च मोती घालून घ्यायचे आहेत. 1, 2 आणि 3 असे 3 मणी घालून घेतल्यानंतर 1, 2 आणि 3 ह्या तिन्ही मोत्यातून एकाच वेळी सुई आपल्याला पुढच्या दिशेने पुढे न्यायची आहे. आता परत ह्या पुढच्या 2 मण्यातून सुई आपल्याला पुढे न्यायची आहे. आपण आधीच्या राऊंडमध्ये 4 3 4 असा राऊंड तयार केला. आता ह्याच्यात इथे पहिल्या राऊंडला 5 मणी घातले, नंतर 3 घातले, आता परत 3चा राऊंड आणि परत 4 असे आपल्याला हा राऊंड पूर्ण करून घ्यायचा आहे. तर आता या 2 मण्यातून आपण सुई पुढे नेलेली आहे. तर परत 1 2 3 मणी आहेत, तर आपल्याला धाग्यामध्ये 3 मणी घालून घ्यायचे आहेत. 1, 2 आणि 3. 3 मणी घालून घेतल्यानंतर 1 2 3 ह्या 3 मण्यातनं आपल्याला धागा पुढं न्यायचा आहे. आता हा कॉर्नरचा एका मण्यातनं आपल्याला धागा पुढे न्यायचा आहे.
आता आपल्याकडे 1 आणि 2 मणी आहेत, तर आपल्याला 6चा राऊंड करण्यासाठी इथे 4 मणी लागणार आहेत. 1, 2, 3 आणि 4. हे 4 मणी घातल्यानंतर 1 आणि 2 अशा 2 मण्यातनं सुई आपल्याला एकाच वेळी बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत पुढचे 2 मणी सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता इथे सेम असा राऊंड, आता आपण इथे 4चा केला, आता इथे 3 मणी घालून घेऊन हा राऊंड पूर्ण करायचा. परत ह्या 2 मण्यातून धागा काढून घ्यायचा, परत इथे 3 मणी घालून हा राऊंड पूर्ण करायचा. परत हा एका कॉर्नरच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची, इथे 4 मणी घालून हा राऊंड पूर्ण करायचा. परत इथे 3 3 4 3 3 4 3 3 4 3 3, इथे 4चा झाला, इथे 3चा येणार आणि त्यानंतर इथे 2 मणी घालून हा शेवटचा राऊंड आपला इथे पूर्ण होईल. तर हे सगळे राऊंड पूर्ण करून घ्या. आपला षटकोन कसा दिसतो हे मी तुम्हाला दाखवतो. तर आपला षटकोन या प्रकारे तयार होतात. तर शेवटच्या राऊंडमध्ये आपण नंतर धागा फिरवून इथे गाठ बांधून घ्यायची. गाठ 1-2 बांधायच्या म्हणजे आपली रांगोळी घट्ट बसते. तर मी इथे 2 षटकोन बनवलेले आहेत. तर तुम्हाला किती हवे ते तुमच्यावर डिपेंड आहे, पण इथे मी जी रांगोळी सांगणार आहे त्याच्यात 7 षटकोन आहेत. तर आपण हे 7 षटकोन करून घेऊया आणि मग ही रांगोळी कशी होते ते तुम्हाला दाखवते. तर आपले हे 7 षटकोन तयार झालेले आहेत. तर हे 7 षटकोन आपण मांडायचे कसे हे बघणार आहोत. तर हे आपले ह्या पद्धतीने आपण केलेले 7 षटकोन मांडून झालेले आहेत. आता ही रांगोळी जर वाढवायची असेल तर हे असे पानं तुम्ही ॲड करू शकता. हे पानं कसे बनवायचे हाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येईल. हे पानं लावल्यावर ही रांगोळी खूप सुंदर दिसते, पाहू शकताय तुम्ही. ही रांगोळी खरंच खूप सुंदर दिसते पानं लावल्यावर. आणि पाने नसतील लावायचे तर तुम्ही हा फक्त हा 7 षटकोनाचाच सर्कल ठेवू शकता. पानं लावल्यावरही रांगोळी छान दिसते. ही रांगोळी आपण देवापुढे अशी ठेवू शकतो. डेकोरेशन म्हणून हळदी कुंकूच्या वेळेस आपण कॉर्नर पीसवर वगैरे, टिपॉयवर वगैरे आपण ही रांगोळी ठेवू शकतो. आणि ही रांगोळी अजून वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये वेगवेगळ्या प्रकारे आपण कशी मांडू शकतो, कारण हे सगळे सुट्टे सुट्टे पार्ट आहेत. तर आपण ही रांगोळी कशीही मांडू शकतो. तर ही रांगोळी कशी मांडायची, कशी ठेवता येईल ह्याचा एक फोटो मी आपल्या व्हिडिओच्या लास्टला ॲड करणार आहे. तर ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.